जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वेगवान निर्णय, गतिमान सरकार, वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार, वकिलांच्या हिताचा निर्णय. देवाभाऊंचा पुढाकार, नवीन वकिलांना विद्यावेतन महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातली पहिली अॅडवोकेट अकॅडमी दहा कोटींचा निधी मिळणार. वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या अॅडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय, त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे, तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल, त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. चांगले कायदे बनविण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या अॅडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे. शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे, तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल, त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.